बहुजन समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध संघटनांतर्फे अभिवादन करून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद धुळ्याचे विभाग प्रमुख गुलाब माळी यांच्यातर्फे सावित्रीबाई जयंतीनिमित्त गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वही पेनचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख राजेश बागुल, उपाध्यक्ष आनंदा चौधरी, भारत वाकळे, ज्ञानेश्वर माळी, गोपाल देवरे, बीबी माळी, राजेंद्र बैरागी, विजय अहिरे आदी उपस्थित होते. तसेच अन्याय अत्याचार निर्मूलन समितीतर्फे Dhule शहरातील सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी समितीच्या अध्यक्षा प्रेमलता जाधव यांनी उपस्थित महिलांना सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची उजळणी करून दिली.
भारतीय महात्मा फुले समता परिषदचे विभाग प्रमुख गुलाब माळी आज सावित्रीबाई उत्सव महिला दिन कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे उपस्थित पदाधिकारी व माननीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या आशीर्वादाने शिवभोजन तर्फे आझादनगर विभाग प्रमुख मी गुलाब जीवन माळी सावित्रीबाईच्या लेकींना व महिला दिन निमित्त वही पेन वाटप करण्यात आले. सावित्रीबाई पुण्यातील पहिली महिला शिक्षिका होती व भारतातील पहिली महिला शिक्षिका होती. सावित्रीबाईंनी विधवा विवाह व समाजकार्य कल्याणासाठी खूप मेहनत आणि श्रम घेतला. त्यानिमित्त हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे व आपले OBC समाजाचे मान्यवर आधारस्तंभ नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेबांचे मोलाचे कार्य आहे. आज हा दिन महिला दिन साजरी करण्यासाठी साहेबांचे मोलाचे कार्य आहे. भुजबळ साहेब हे कर्तबगार व अभ्यासू बहुचर्चित माननीय मंत्री साहेब आहेत.
महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रेमलता जाधव. सर्वप्रथम मी सावित्रीबाई फुलेंना नमस्कार करते की ज्यांच्यामुळे आज मी या ठिकाणी आम्ही उभे आहोत, मानाने उभे आहोत. त्यांनी अनेक कष्ट सहन केले आणि त्यानंतर त्यांनी शेणाचा मारा खाल्ला, मातीचा, सर्व यात त्यांनी आम्हाला आज पुढे आणलं. म्हणजे आज आम्ही ज्या सगळ्या जणी पुढे आहोत किंवा आम्ही नोकरी करतो सर्व या सावित्रीबाई फुलेंमुळे. आणि मी त्यांच्या फोटोला अभिवादन करते आणि एकच सांगते की जसं त्यांनी कष्ट केलं आणि आम्हाला लेडीजला आमच्यासारख्या स्त्रियांना पुढे आणलं, कष्ट घेऊन काट्यात चालून आज आम्हाला त्यांनी फुलाच्या वाटेवर चालायला शिकवले. तर अशा सावित्रीबाईंना मी नमस्कार करते, वंदन करते आणि सर्वांनी यापुढे असंच राहावं, एकाही स्त्रीने मागे राहू नये किंवा शिक्षणापासून वंचित राहू नये अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.